आता काय शिवसेनेचा हात धरून युतीत बसवायचे का, असा सवाल गिरीश महाजन यांनी केला आहे. येत्या निवडणुकीत भाजप व शिवसेना दोन्ही पक्षांनी सोबत निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका स्पष्ट आहे. तरीही शिवसेना नियमितपणे स्वबळाचा नारा देते, मग त्यांना काय हात धरून युतीत सामील व्हा असे सांगायचे का, असा प्रश्न जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित केला आहे. नाशिक रोड येथील विभागीय माहिती कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. महाजन पुढे म्हणाले की जर युती झाली नाही तर आम्हीही स्वबळावर लढण्याची तयारी ठेवली आहे. आम्ही देखील स्वबळावर लढून सत्ता काबीज नक्की करू, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. आम्ही पक्ष म्हणून समविचारी पक्षाशी भाजपने सर्वच ठिकाणी युती केली आहे. महाराष्ट्रातही तसेच झाले. परंतु आता जर शिवसेना स्वबळाची भाषा करत असेल तर आम्ही त्यासाठी तयार आहोत. येत्या निवडणुकीत भाजप युती न करता निवडणुकीच्या रिंगणात उतरला तर विजय हा भाजपचाच होणार असल्याचा दावा त्यांनी याप्रसंगी केला आहे. राज्यातील मतांचे विभाजन टाळण्यासाठी युती व्हावी अशी इच्छा महाजन यांनी व्यक्त केली आहे. मात्र शिवसेना जर ऐकत नसेल तर त्यांना हात धरून तर काही युतीत या असं सांगता येणार नाही ना, असा सवाल गिरीश महाजन यांनी केला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजप शिवसेना युतीचे काय होणार हा विषय अजून तरी गुलदस्त्यातच आहे.
त्या बाबतीत काय असणार आहे, आपली भूमिका काय असणार?
मला वाटतं आमची भूमिका अजून हीच आहे की दोघांनी सोबत लढलं पाहिजे, ही युती झाली पाहिजे, ही आमची भूमिका त्या ठिकाणी आहे. माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आमची भूमिका तीच आहे, परंतु शिवसेना जर म्हणत असेल की आम्हाला एकटाच जायचं आहे तर आम्ही तर काही त्यांना एकदम हात धरून उडवू शकत नाही. त्यांची भूमिका तशी असेल तर तसं होईल, परंतु आजही आमची भूमिका स्पष्ट आहे की युती झाली पाहिजे, मतांचं डिव्हिजन होता कामा नये, ही आमची प्रामाणिक इच्छा त्या ठिकाणी आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी जाणून घेण्यासाठी made in marathi ला नक्की सबस्क्राईब करा.